भैया पाटील यांच्या आत्महत्येनंतर प्रकरणाला आता कलाटणी मिळाली असून पत्नीला मुलीच्या लग्नाबाबतची संपूर्ण माहिती असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. त्यामुळे भैया पाटील आत्महत्या प्रकरणात गुंतागुंत वाढली असून पोलिसांनी चार संशयितांना अटक केली आहे. लग्नाचा बनाव करून पैसे आणि दागिने उकळणाऱ्या जळगावच्या टोळीकडून इतर ठिकाणीही फसवणूक झाल्याचा पोलिसांना संशय असून जळगावातील दोन महिलांसह इतर जण लग्नाचा बनाव करून फसवणुकीचे रॅकेट चालवित असल्याचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान फसवणुकीचे सर्व आरोप मृत भैया पाटील यांची पत्नी मनीषा पाटील यांनी फेटाळून लावत जळगावच्या महिलांसह कोल्हापूर येथील लोकांविरुद्ध कडक कारवाईची मागणी केली आहे.
रामानंदच्या हद्दीमध्ये भैया पाटील वय एक्केचाळीस ह्या व्यक्तीने आत्महत्या केली होती. त्या आत्महत्येच्या याच्यावरून त्याचा भाऊ भरत रामदास पाटील यांच्या तक्रारीवरून रामानंद पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर दोनशे अडोतीस पंचवीस बी एन एस कलम एकशे आठ तीनशे एकावन्न तीन पाच अन्वये आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये त्याच्या भावाच्या तक्रारीनुसार सचिन दादाराव अडकमोल, त्यानंतर मीनाक्षी जैन मीनाक्षी जैन आणि सुजाता ठाकूर यांची नावं घेतलेली होती. आता सध्या या गुन्ह्यामध्ये आपण सचिन अडकमोल, मीनाक्षी जैन आणि ज्या कोल्हापूरचे दोन आशिष गंगाधरे आणि त्याचा चुलत भाऊ अप्पासू गंगाधरे यांना या गुन्ह्यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे आणि चारही आरोपींना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
सर, आणखी एक गुन्हा दाखल झालेला आहे फसवणुकीचा, त्या संदर्भात.
त्याच अनुषंगाने या मैताची जी मुलगी मिसिंग झाली होती, मिसिंगच्या तपासादरम्यान यातील आशिष गंगाधरे आणि त्याचा चुलत भाऊ अप्पासू गंगाधरे हे आले होते आणि त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी तक्रार दिलेली आहे की ही मुलगी आणि तिच्यासोबत इतर काही महिला यांनी येऊन त्याच्या लग्नासाठी फसवणूक केली आहे, म्हणून रामानंद पोलीस स्टेशन येथे दोनशे अडतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दोनशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे अठरा चार तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये मीनाक्षी जैन, सुजाता ठाकूर, अक्षय ठाकूर, धनश्री असे एकूण पाच जणांविरुद्ध तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
कुठलीही गोष्ट अनिवार्य करणे हे लोकशाहीच्या विरोधात आहे, पण तिसरी भाषा आली पाहिजे याचा मतभेद नाही. मात्र अनिवार्य करून भाषा शिकण्याचा अट्टहास सरकारने केला असेल तर तो चुकीचा आहे आणि तो रद्द करण्यात यावा, त्याबद्दल सरकारचे मी आभारच मानतो. तर हिंदी आणि मराठी या विषयात राजकारणापेक्षा जास्त भावना महत्त्वाच्या आहेत, असे सत्यजित तांबे यांनी सांगितले आहे.
हिंदी जो जी आर होता तो रद्द करण्यात आला आहे. आपली काय?
सर्वप्रथम मी सरकारचं अभिनंदन करतो, आभार मानतो की कुठलीही गोष्ट अनिवार्य करणं मला असं वाटतं की हे लोकशाहीच्या विरोधात असतं. तिसरी भाषा आली पाहिजे याबाबत दुमत नाही, मात्र अनिवार्य करून जर एखादी भाषा शिकवण्याचा अट्टहास जर सरकारने केला असेल तर तो चुकीचा आहे आणि तो रद्द करण्यात आला, त्याबद्दल मी सरकारचे अभिनंदन करतो, आभार मानतो. हिंदी भाषा ही सगळ्यांना आली पाहिजे त्याबाबत कुठलंही दुमत नाही, मात्र शालेय शिक्षण व्यवस्थेमध्ये मनात येईल तशा पद्धतीने अनिवार्य गोष्टी करणं हे मला असं वाटतं की कुठंतरी चुकीचं आहे.
गोंदिया जिल्ह्यातील मध्यवर्ती सहकारी बँक निवडणुकीमध्ये महायुती समर्थित सहकार पॅनलचा विजय झाला असून महायुतीने वीस जागांपैकी अकरा जागांवर आपला विजय संपादन केला, तर काँग्रेस समर्पित परिवर्तन पॅनलला नऊ जागांवर विजय मिळवता आला. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी यांच्या महायुतीने आपली सत्ता ही जिल्हा मध्यवर्ती बँकेवर कायम ठेवली, तर काँग्रेसने सुद्धा जोरदार टक्कर देत नऊ जागांवर विजय मिळवला. या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी गोंदिया जिल्ह्यामध्ये या निवडणुकीसाठी मोठी मेहनत घेतली होती, मात्र त्यांच्या या निवडणुकीत पराभव झाला. आता बँकेच्या अध्यक्षपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये महायुतीचा दणदणीत विजय झाला आणि या ठिकाणी मी निश्चितच म्हणेल की भारतीय जनता पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि शिवसेनेचे आमचे जे नेते आहेत त्या नेत्यांचा सहकार्य आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्यासाठी केलेला हा प्रयत्न, त्यामुळे या ठिकाणी महायुतीचा विजय झाला, एवढं मी या ठिक निमित्तानं म्हणतो. निश्चितच त्या ठिकाणी अध्यक्षाच्या संदर्भामध्ये माननीय राजेंद्र जैन साहेब यांनी मागच्या अनेक वर्षापासून नेतृत्व बँकेचे अत्यंत उत्तम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या नेतृत्वात आणि परिणय फुके साहेबांनी मागे डिक्लेअर केल्याप्रमाणे साधारणतः आमचे अध्यक्ष राजेंद्र जैन साहेबच राहतील.
आंतरराष्ट्रीय कृष्णा भवन मृद संघ इस्कॉन चंद्रपूर शाखेतर्फे दिनांक तीस जून रोजी शहरात श्री जगन्नाथ रथयात्रेचा भव्य आणि भक्तिपूर्ण उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. हा उत्सव इस्कॉनचे संस्थापक श्री श्रील प्रभुपाद यांच्या प्रेरणेने दरवर्षी जगभरातील शंभरहून अधिक देशांमध्ये साजरा केला जातो. यंदा चंद्रपूर शहरातील या दिव्य परंपरेचे स्वागत श्रद्धेने झाले. तर इस्कॉनचे रमेश बिराजदार महाराज यांनी या यात्रेबाबत अधिक माहिती देखील दिली आहे.
हरे कृष्णा. ही जगन्नाथ रथयात्रा जी आहे जवळजवळ दीडशे देशांमध्ये प्रभुपादजींच्या कृपेने दीडशे पेक्षा जास्त देशांमध्ये ही रथयात्रा साजरी होत आहे. आणि आणि आज आपल्या चंद्रपूर नगरीमध्ये ही रथयात्रा जवळजवळ चारशे पेक्षा जास्त लोक याच्यामध्ये सहभागी होत आहे. आपण सगळे याच्यामध्ये सहभागी व्हा, भगवंतांचा रथ खेचा आणि आपलं जीवन धन्य बनवा. जय जगन्नाथ, जय बलदेव, जय सुभद्रा माता की जय, श्रील प्रभुपाद की जय.
माजी आमदार तसेच काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांच्या भाजपा प्रवेशाबाबत गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चांना अखेर पूर्णविराम मिळाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत कुणाल पाटील यांचा प्रवेश होणार असून कुणाल पाटीलांच्या प्रवेशामुळे काँग्रेसला मोठा खिंडार पडणार आहे. दरम्यान काँग्रेसचे माजी आमदार कुणाल पाटील यांच्या भाजपा प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत.
बिला भाऊराव पाटील, उपशिक्षक, छत्रपती शिवाजी हायस्कूल, धुळे. माझं गाव काळखेडा. इधर की फिक्र उधर का ख्याल रखता था, इधर की फिक्र उधर का ख्याल रखता था, जो सबको संभाल रखता था उसको शहंशाह कहता था. असं स्वर्गीय दाजी साहेबांच्या नेतृत्वात, चुडामा नानूंच्या नेतृत्वात खऱ्या अर्थानं दहा वर्ष या तालुक्याची धुरा आदरणीय कुणाल बाबांनी सांभाळली. दुर्दैवानं सरकार विरोधात होतं आणि म्हणून तुमच्या माझ्या सर्वसामान्य जनतेचं काम होत नव्हतं आणि ही कामं व्हावीत अशी सर्व कार्यकर्त्यांचं, तरुणांची इच्छा होती. आणि म्हणून खऱ्या अर्थानं बाबांना तुम्ही म्हटले की तीन पिढ्यांचा काँग्रेसचा वारसा होता, शंभर टक्के खरा आहे. परंतु उभ्या महाराष्ट्रामध्ये एकही ईडीची चौकशी कुणाल बाबांच्या माध्यमातून, रोहिदास पाटलांच्या माध्यमातून कुठेही लागलेली नाही, हे सर्व तळागाळातील जनतेला माहिती आहे. कुठेही भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावर झालेला नाही. परंतु जेव्हा तालिकेचं कामकाज ते विधानसभेमध्ये पाहत होते कधी कधी, तेव्हा तालिकेचं कामकाज बघत असताना आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी विचारलं की बाबा तुम्ही निर्णय घ्या आणि या, परंतु बाबांनी थोडासा विलंब केला आणि म्हणून कदाचित आमची आमदारकी आज गेलेली आहे. परंतु भविष्यात आम्ही शंभर टक्के सर्वांना विश्वासात घेऊन, सर्व कार्यकर्त्यांना मान सन्मान देऊन, सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही शंभर टक्के बीजेपीची यशस्वी वाटचाल या धुळे तालुक्यामधून पुढे नेऊ असा कुणाल बाबांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे.
शिरपूर तालुक्यातील एकशे अठरा ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम काल शिरपूर येथील तहसील कार्यालयात पार पडला.
या आरक्षण सोडतीमध्ये दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पंचवार्षिक कार्यकाळासाठी विविध प्रवर्गांसाठी ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या आहेत. तहसीलदार कार्यालयाच्या उपस्थितीत या ग्रामपंचायतीच्या साक्षीने ही सोडत पारदर्शकपणे पार पडली आहे. या सोडतीत पारदर्शकता ठेवण्यात आली असून सर्व ग्रामपंचायत प्रतिनिधी, ग्रामस्थ आणि अधिकारी यांची उपस्थिती नोंदवली गेली. यावेळी तहसीलदार, मंडळ अधिकारी, ग्रामविकास अधिकारी आदींची प्रमुख उपस्थिती होती.
महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांच्याकडील दिनांक पाच मार्च पाच मार्च दोन हजार पंचवीसची जी सुरुवातीला अधिसूचना काढण्यात आलेली होती सरपंच पदाच्या आरक्षणासाठी, तर त्यानुसार एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये शिरपूर तालुक्यात सरपंच पदासाठी दोन हजार पंचवीस ते तीस यासाठी आरक्षणाची सोडत घेण्यात आलेली होती. परंतु त्यानंतर दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस ही सुधारित जी अधिसूचना होती त्याच्यानुसार नव्याने सरपंच पदासाठी आरक्षण घेण्याचे निर्देश शासनाकडून देण्यात आलेले होते आणि त्यांच्यानुसार शिरपूर तालुक्यामध्ये एकूण पन्नास ग्रामपंचायती ह्या पेसा क्षेत्रासाठी राखीव आहेत अनुसूचित जमातीसाठी, आणि उर्वरित ज्या अडुसष्ट ग्रामपंचायती आहेत तर त्याच्यामध्ये अनुस अनुसूचित क्षेत्राव्यतिरिक्त जे सरपंच पदासाठी आरक्षण ते काढायचं होतं त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण चार जागा, अनुसूचित जमातीसाठी चौदा जागा, नाग नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकोणीस जागा आणि सर्वसाधारणसाठी एकतीस जागा अशा सरपंच पदाचं आरक्षणासाठी आज सोडत घेण्यात आलेली आहे आणि त्याच्यानुसार सरपंच पदासाठी सन दोन हजार पंचवीस ते तीससाठी आरक्षण काढण्यात आलेलं आहे. त्या आरक्षणासाठी सर्व आजी माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि पत्रकार बांधव उपस्थित होते आणि त्यानुसार आजची आरक्षणाची सोडत घेण्यात आलेली आहे. धन्यवाद.
अमरावती जिल्ह्यातील मोर्शी येथील मायक्रो फायनान्स कंपनीचे व्यवस्थापक शुभम मस्के यांच्याकडून तब्बल बारा लाख एकोणचाळीस हजार रुपये लुटणाऱ्या टोळीचा छडा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने लावला असून सात आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून पाच लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त देखील करण्यात आला असून पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. पंचवीस जून दोन हजार पंचवीसला शुभम मस्के आणि त्यांचे सहकारी शालिकराम धिकार हे फायनान्सच्या वसुलीतील रक्कम एस बी आय बँकेत भरण्यासाठी जात असताना शिवाजी हायस्कूलजवळ तिघांनी त्यांच्या दुचाकीला कट मारून मस्के यांच्याकडील रोख बारा लाख एकोणचाळीस हजार रुपयांची रक्कम बॅग हिसकावली आणि पसार झालेले.
हिसकून घेण्याची त्या केसबद्दल आहे.
पंचवीस जूनला क्रेडिट ॲक्सेस मायक्रो फायनान्स हे जे मायक्रो फायनान्सची कंपनी आहे, त्यांची मोर्शीचं जे बँक ब्रँच आहे त्यामधून त्यांचे दोन कर्मचारी एक बॅगमध्ये बारा लै बारा लाखची नगदी अमाऊंट बॅगमध्ये ठेवून ते त्यांच्या बँक ब्रँचकडून एस बी आय ब्रँचला जात होतात पैसे जमा करण्यासाठी. आणि ते अराउंड वन पी एमची घटना आहे की एक मोटरसायकलवर तीन अज्ञात आरोपी तिथे आले आणि हे जे दोन माणूस बाईकवर जात होते त्यांना अडवून त्यांच्याकडील जे बँक बॅग आहे ते हिसकून घेतले आणि तिथून पळून गेले. त्याबद्दल पो पोलिसांना माहिती पडला आणि नंतर आम्ही पोलीस स्टेशन मोर्शीला अपराध गुन्हा पण दाखल केली. एकदा ही घटना झाली की नंबर वन कंट्रोलला माहिती पडला तर आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलला प्रॉपर नाकाबंदी एक्सेट्रा केली, पण नाकाबंदीला काही आरोपी भेटला नाही. आणि सोबत P I L C B त्यांचे टीम सोबत रवाना झाले हेडक्वार्टरकडून. आणि किती पुरी किती किती टीम तीन टीम तीन टीम त्या घटना नंतर ते तपासातला वर्क केली. आणि घटना जे घडलं ते पंचवीस तारीखची आहे आणि ट्वेंटी नाईन्थ जूनला एल सी बीची जे सागर हटवार आणि त्यांची जे टीम आहे त्यांच्या हातातला काही क्लूज भेटले. म्हणजे number one, they they analysed C C T V footage आणि इतर टेक्निकल एव्हिडन्स आणि सोबत त्यांची गोपनीय जे काही यंत्रणा आहे त्यांच्याकडून ते इन्फॉर्मेशन काढले आणि त्यांना चार नाव संशयित वाटला आणि ते वर्क केली आणि ते चार संशयित आरोपीला ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली.
अमरावती जिल्ह्यात बोगस आणि प्रतिबंधक कपाशी बियाण्यांच्या विक्रीमुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असल्याच्या निषेधार्थ युवा स्वाभिमानी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात आक्रमक आंदोलन छेडले. यावेळी कृषी अधीक्षक राहुल सातपुते आणि सहाय्यक अधिकाऱ्यांच्या अंगावर थेट बोगस बियाण्यांचे पुडे फेकून निषेध व्यक्त करण्यात आला. गेल्या दीड महिन्यात एच टी बी टी सह अकरा बोगस बियाण्यांवर कारवाई झाली असली तरी एकशे पंचावन्न जी एफ एक सारख्या बोगस बियाणी खुलेआम विकली जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. अनेक शेतकऱ्यांनी बियाणे उगवत नसल्याच्या तक्रारी केल्या असून तरीही कृषी विभाग कारवाई करत नसल्यामुळे आंदोलनकर्त्यांमध्ये तीव्र संताप होत आहे.
संपूर्ण महाराष्ट्रासह अमरावती जिल्ह्यातसुद्धा पेरणीची लगबग सुरू आहे. त्याच काळामध्ये ऐन पेरणीच्या हंगामाच्या वेळी या अमरावती जिल्ह्यामध्ये विविध बोगस कंपन्यांच्या माध्यमातून या ठिकाणी बोगस बियाणे व खते सर्रास विक्री केली जात आहे. त्याकरिता आज अमरावती जिल्ह्याचे जिल्हा कृषी अधीक्षक सातपुते साहेब यांना युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने बोगस बियाणे व खते त्यांना आळा घालण्यासंदर्भात निवेदन सादर केले गेले. या ठिकाणी बापना कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये किमान पन्नास कोटी रुपयाचा या ठिकाणी बियाणं या अमरावती जिल्ह्यामध्ये विकल्या गेलं. त्या बापना कंपनीच्या अधिकाऱ्यांनी जो जे कर्मचारी आहेत त्यांनी या ठिकाणी हा बापना कंपनीचा जो घोड आहे हा आमच्या काही कार्यकर्त्यांनी उघडकीस आणूनसुद्धा या ठिकाणी कृषी अधीक्षक कार्यालयाअंतर्गत येणारे श्री वरगट यांनी त्यांना पाठीशी घालण्याचा घाट या ठिकाणी घातला होता. त्यांनी त्या ठिकाणी त्यांना पाठीशी घालून या ठिकाणी शेतकऱ्यांवर अन्यायकारक भूमिका घेतली. त्याविरोधात युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीनं आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे बापना कंपनीचं बोगस बियाणं आहे ते कृषी अधिकाऱ्यांना या ठिकाणी भेट देण्यात आलं आणि या बोगस बियाणे कंपनीवर कारवाई व्हावी अशी या ठिकाणी आज युवा स्वाभिमान पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मागणी करण्यात आली.
कल्याण पश्चिम मधील वल्लीतील रोड परिसरात एका चाळीत घराला भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. जेव्हा घरात आग लागली तेव्हा आसपासच्या लोकांनी लगेच घरातून सिलेंडर बाहेर काढले. या आगीत दोन जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांनी दिली असून या घटनेत घर जाळून खाक झाले आहे.
आधारवाडी अग्निशमन केंद्र येथे सव्वा चार ते साडेचारच्या दरम्यान आगीचा कॉल आला, घरामध्ये आग लागल्याची. ती घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल त्वरित घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी पोहोचले असता घरामध्ये आग लागल्याचे दिसले. आगीवर पाणी मारून आग विझवण्यात आली पंधरा ते वीस मिनिटांमध्ये. त्यानंतर चौकशी केली असता अग्निशमन दलाची गाडी येण्या अगोदर दोन जण किरकोळ भाजल्याचे समजले. त्यांना संबंधित नागरिकांनी दवाखान्यात नेल्याचे समजते. आगीचे निश्चित कारण अजून समजू शकले नाही. आगीमध्ये अंदाजे मालकाच्या सांगण्यावरून तीन लाखचं नुकसान झाल्याचं समजतं.
सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा सहकार मंत्रालय हा भारत सरकारचा स्थापना दिवस राज्यातील सहकार विभागाच्या सर्व कार्यालयात साजरा करावा. या संदर्भात सर्व संस्था, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था, कृषी उत्पन्न बाजार समिती आदी विभागात साजरा करावा. याकरता भारत सरकारने विविध कार्यालयात पत्र पाठवून आदेश दिले आहेत. तसेच यावेळी होणाऱ्या सहकार ध्वजारोहण, दिंडी, प्रभात फेरी, वृक्ष लागवड, सांस्कृतिक कार्यक्रम, व्याख्याने, इतर विविध उपक्रम राबवून त्याबाबतच फोटो आणि टिप्पणी या कार्यालयात मेलद्वारे पाठवावी असे सूचित केले आहे. त्याच अनुषंगाने चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीपासून चांदवड मनमाड रोड ते बाजार तळ या मार्गी सहकार दिंडी आयोजित करून सहकार सप्ताहाचा शुभारंभ सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालय चांदवड येथे करण्यात आला. या संदर्भात सहाय्यक निबंधक सहकारी संस्था चांदवड येथील सविता शेळके यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
भारत सरकारच्या सहकार मंत्रालयाचा स्थापना दिवस आहे. यावर्षी आम्ही तीस जून दोन हजार पंचवीस ते सहा जुलै दोन हजार पंचवीस अखेर सहकार सप्ताहाचं त्या निमित्ताने आयोजन करत आहोत. राज्यभरात प्रत्येक सहकार विभागामध्ये या सहकार सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने आज सहाय्यक निबंधक सहकारी संस्था चांदवड, जिल्हा नाशिक या कार्यालयाच्या वतीने आज सहकार दिंडीचं आयोजन करून सहकार सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला आहे. या सप्ताहामध्ये सहाय्यक निबंधक सहकारी संस्था चांदवड यांचे कार्यालयाकडून विविध उपक्रमांचे आयोजन केले आहे. जसे की आम्ही निबंध स्पर्धांचं आयोजन केले, वृक्षारोपण कार्यक्रमाचं पण आम्ही आयोजन केलेलं आहे, सांस्कृतिक कार्यक्रमांचं पण या निमित्ताने आम्ही आयोजन केलेलं आहे आणि एक पथनाट्य आम्ही आयोजित करीत आहोत या निमित्ताने, जेणेकरून लोकांना सावकारी संदर्भातलं आमचं ते पथनाट्य असेल. तसंच रांगोळी स्पर्धांचं आयोजन आहे, चर्चासत्र पण आम्ही आयोजित करीत आहोत या निमित्ताने. धन्यवाद.